जांभळी कासारी न्यूज, तुमच्या गावचा आवाज.
चर्चाही होणार आहे.
गगनबावडा तालुक्यातील नवजात बालक मृत्यू प्रकरणी आरोग्य विभागाचा धडाकेबाज बडगा. दोन परिचारिका निलंबित, तीन डॉक्टरांसह सात जणांना कारणे दाखवा नोटीस. गगनबावडा तालुक्यात गत आठवड्यात घडलेल्या नवजात बालकाच्या दुर्दैवी मृत्यू प्रकरणी आरोग्य विभागाने जबाबदार कर्मचाऱ्यांवर कारवाई करत शिस्तीचा बडगा उगारला आहे. आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या आदेशानुसार गगनबावडा ग्रामीण रुग्णालयातील दोन परिचारिका करिश्मा हवळ व सुषमा सूर्यवंशी यांना निलंबित केले असून तीन डॉक्टरांसह एकूण सात कर्मचाऱ्यांना कारणे दाखवा नोटीस आरोग्य विभागाने बजावली आहे. ही कारवाई आरोग्य विभागातील कामचुकार कर्मचाऱ्यांना धडा शिकवणारी ठरेल, असा सूर आरोग्य जाणकार व्यक्त करत आहेत. आरोग्य उपसंचालक डॉक्टर दिलीप माने यांनी स्पष्ट केले की आरोग्यमंत्र्यांच्या आदेशानुसार ही कारवाई करण्यात आली असून विभागातील कामचुकार कर्मचाऱ्यांवर येथून पुढे कडक कारवाई केली जाईल. घटनेची पार्श्वभूमी अशी की बोरबेड येथील गर्भवती कल्पना डुकरे यांना प्रसूतीसाठी गगनबावडा ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मात्र रुग्णालयात कर्मचारी कमी असल्याचे कारण सांगत त्यांना कोल्हापूरला जाण्याचा सल्ला देण्यात आला. पुराच्या पाण्यातून जीवघेणा प्रवास करत असतानाच वाटेतच कोकुर्ले येथे त्यांची प्रसूती झाली. यावेळी आरोग्यसेवा मिळाली नसल्याने नवजात बालकाचा मृत्यू झाला. या प्रकरणी डॉक्टर दिलीप माने यांच्या पथकाने दिनांक 22 ऑगस्ट रोजी रुग्णालयाला भेट देऊन चौकशी केली. चौकशीत रुग्णालयातील कर्मचारी मुख्यालयी राहत नसल्याचे चौकशीत समोर आले. त्याच दरम्यान सिंधुदुर्ग जिल्हा रुग्णालयातून आलेले सहाय्यक अधीक्षक डॉक्टर अंबादास बुलबुले यांची प्रतिनियुक्ती रद्द करून त्यांना मूळ पदावर परत पाठवण्यात आले. ही घटना आरोग्य विभागातील बेफिकिरीवर कठोर लगाम घालणारी ठरेल. आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या सूचनेवरून घेतलेली ही ठोस कारवाई कामचुकाराविरोधात कठोर भूमिका दर्शवणारी असून ग्रामीण आरोग्य व्यवस्थेचे शिस्त प्रस्थापित करण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरेल. निलंबित परिचारिका करिश्मा हवळ, सुषमा सूर्यवंशी, ज्यांना कारणे दाखवा नोटीस बजावली आहे. वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर पंकज दाते, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अमित पाटील, डॉक्टर रुपाली चिंचणीकर, औषध निर्माता के. टी. सडोलीकर, प्रयोगशाळा तंत्रज्ञ चिमाजी आपटे, अभिजित पाटील व कनिष्ठ लिपिक सागर कांबळे. जांभळी कासारी न्यूजसाठी गगनबावड्याहून राम करले.